त्याच पद्धतीने आज आदरणीय काका या तासगाव गवतेब्का विधानसभेसाठी आमदारांसाठी आज उभा राहिलेलं आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय सगळे रंगवामी कुटुंबीय असू दे आहुजा कुटुंबीय असू दे तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी काय थंबीव राहिलं आहे आणि इथून पुढच्या काळासमोर तुम्ही उभे राहणार आहातच तरी पण जाता जाता एवढंच सांगते या तासगाव तालुक्यामध्ये तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे त्या ऋणात आम्ही कधी उतरवू शकणार नाही कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं असं एखादंच कुठलं तरी शहर असतंच हे आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं आज आता आधुन्य काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत त्या मनावर तुम्ही पॉझिटिव्ह कुठंतर कनेक्ट होत असते आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाला यायच्या आम्हाला संधी मिळत असते ते कुठंतरी परमेश्वरात ते वीक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो मला तुमचा खूप अभिमान आहे असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय कामांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्या एवढीच तुम्हाला मी विनंती करते आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्या माहितीच्या या सरकारमध्ये आपण आहोत आणि मला वाटते महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत मुलींना मोफत शिक्षण आहे आज नाटकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांनासुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आदरणीय काका निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये होणार आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आपलं सरकार आलं की कर्ज माफी होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं तासगावचा चेहरा मोहरा भरण्याचं काम आपण करायचं आहे जाता जाता चांगलं काम आहे पण एक दोन मिनिटं सांगायचं मग आवडत नाही खरं सांगायचं पण अशाकडे सांगायचं की नाही असा हा विचार आहे पण पण एक दोन मिनटं सांगली भावनिक करायला मला एकदम जमतं आहे खूप कळतंय या भाऊनिका पटलं पण ते काय करायचं नाही आहे मला पण जर लाका, हो <laughs> आता एवढं सांगते की एवढी लोक काकांवर प्रयोग करतात ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढवसाचा ठेवला होता त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं फटाक्याच्या माळा लावल्या ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक आम्ही रडत होती काका त्यांना समजा सांगत होते दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती सगळी उभा राहिली होती जवळ पण प्रत्येकाने खाली मात घ लागलं म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलोय एवढं छान स्वागत केलंय पण प्रत्येकाच्या डोळ्यात ती कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होत भावना सांगायच्या कुणी कोणाला अशी अवस्था झाली होती मला असं वाटायला लागलं मी ह्यांना समजवावं पण थोडस कुठेतरी काकांचा चेहरा आठवला हो त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण रडायचं आहे ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांच्यासाठी आपल्याला उभारायचं आहे आज तुमच्या माता गेली मला वाटतं गेल्या पासून तुमच्या संपर्कात हो आलावली आणि तुमच्या तासगावकरांनी असू दे तुमच्या पूर्ण तुम्छ सिद्धी समाजाने असू दे काकांवर भरभरून प्रेम केलं जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा सगळी आधी शांत सगळी स्तब्ध होती पण त्या कार्यक्रमात का बोलताना मला दोन मिनटं काय बोलावं कळलं नाही कारण भावना आणि शब्द ह्याचा तामळच मला घालता येईल मी यांना सांगू काय आणि समजवतो शब्द। कुठल्या शब्दात बोलायला उपाय सगळी मुलं स्टेजवर होती चार पाच मुली होती खाली होती बोलताना मी बोलताना त्यांच्याकड्या